मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? मी काही मेहंदी काढलीच नाही हातावरती, लय कंटाळा आला, लय उशीर झाला होता आणि मला तशी पण मेहंदी अजिबात नाही आवडत. तर आता उठले, आता आंघोळ करायची. इकडं बसली बहीण, ही माझी बहीण आहे, मोठ्या मावशीची मुलगी. आता आवरते, झोपले होते, मला आले उठवायला. इकडे पोरी झोपले निवांत. इकडं प्रांजल, प्रिशा झोपली. तर आता आवरते, आंघोळ करून घेते, उशीर झाला. व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. चला जाते पटकन बाहेर, दात घासते, मस्त गरमागरम चहा पिऊन घेते. हाय बघ, तिला ना ऐकायला नाही ऐकायला नाही फक्त इशाऱ्याने थोडंसं बोलावं लागतं. आता मी बोलते ते येते का ऐकायला? नाही नाही. चला चला, तयार झाले मी. <laughs> तयार झाले. नको म्हणते व्हिडिओ. तर चला आता मी लग्नाची गडबड दाखवते, बाहेर किती गोंधळ चाललाय, सकाळ सकाळची गडबड चालली ते दाखवते. तर चला, आणि मम्मी पण काय करते ते तुम्हाला दाखवते. लय गडबड झाली. पोरी अजून झोपलेले आहेत, त्यांना आता शेवट उठवायचं, कारण रात्री खूप उशिरा झोपलो आम्ही. मला तर झोपच नाही आली, मला नवीन ठिकाणी आल्यानं झोपच येत नाही, तरी झोपले कसं तरी. आणि गरमीत तर अजिबातच झोप येत नाही. चला जाते बाहेर मी. किती लक्ष द्यावं लागतं पोरींकडं, कारण की ना त्या उठ उठली ना प्रिशा, आवाज नाही तर रडायचं. लय रूम आहेत, तुम्हाला रूम पण दाखवून. चला आता छान दिसते इकडं सगळं.
नवरदेव पाठवून द्यायचं त्या गाडीने. हा.
गोंधळ चाललाय. मामींचं मामी भरलं का सगळं?
काय
भरलंय ना, चाललंय ना हे.
भावड्या ही आठ
मामींचं चाललंय भराभरी.
ऑफलाईनला सांगितलं हा. बाय बाकी.
कुणाला करायची? ते मामाचं घर आहे, मामाचं घर. हम्म मामा गेला आता. आंघोळ करायची कशी कशी करणार? अय्यो, इथं मंडप बांधला आहे. इथं ना आमच्या आजीचं नाव टाकलंय घरावरती, अंजनी सूत.
होतंय ना.
टक वरती बघ नाव.
लापशी गरम केली, पोहे पुरींसाठी चांगले दिसते. इथं पाणी ठेवले मुलींसाठी. आम्ही गार पाणीच केले सगळ्यांनी. हे दात घास, दात घासा, दात घासा. थांब थांब, कोलगेट आतमध्ये.
कुंकड लावले आमच्या.
आहे.
वर वहिनीला त्यांच्या मनाने घेऊन द्या.
आहे रे, चालले.
बरोबर.
काय मावशीच नाव आहे आता तरडगावला.
कोणाचा? रंजना.
रंजना.
उत्तम, उत्तम.
उत्तम भोसले.
रंजना उत्तम भोसले.
हा, उत्तम भोसले.
मांडवातले गोंधळ होतो म्हणून इथं पाहुण्यांना साड्या द्यायची तयारी चाललेली.
जावा जावांना सारख्या दिल्या होय.
हा जावा जावा.
मंदाला.
कमी काढते तू नाही.
इकडे बघ नवरदेव.
युट्यूबर आहे का?
हा. आता एवढे कॅमेरामन काढते ते, त्याचं काय नाही तुला.
ते पोस्ट नाही करणार कुठं.
बुद्धांचे दर्शन घ्या.
कॅमेरामॅनचे मार्केटिंग केलं, तुझे एक लाख रुपये फ्री आहे युट्यूबवर.
फॉलोअर्स का?
युट्यूबवर.
हा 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 रात्री ते मगाशी बो- रात्री बोलत होते खरं, ते व्हिडिओ व्हायरल.
हा. चला आता चालले तयारी. आम्ही करतोय नाश्ता, पोहे, चहा, लापशी. सगळे बसले जेवायला. पटपट खायचं. लहानपणाची
काकूकडे देते ठेवाय.
मम्मी लहानपणाची, ही मम्मीची आई. तर मम्मीची आई ही, मम्मीचे वडील.
हा, नवं केलंय ती पण.
दोन केले तर
हा.
तयारी मम्मी झालं का?
तुम्ही आता
आता काय चाललं?
विसरले म्हणजे नाही पाहिजे, ड्रेस ब्रेस जातीने घ्यायची. एक एक काढून देऊ. हा?
आहेर मोडायचं होता आम्हाला, मग कुठं घ्यायचं आहे?
नको घ्यायला.
घेतलं इथं इथंच ठेवा.
इथंच ठेवायचं.
साड्या घ्या सगळं.
साडी तरी काय लई राडा आहे.
तिथं लय ते लाडी इमर्जन्सी.
कुठं?
आता चालला व्हिडिओ चालला.
हा. लय आमच्या भावाची लय तकतक असते, काही सुधरू देत नाही गोंधळ. लग्न असल्या तुम्हाला बायांना तयार व्हायला उशीर लागतो.
हॅलो.
दे की मावशीला.
काय कोण कोण कपडे ना खराब करू आता माझे. उगा थोडक्यात ठेवा लावा
हॅलो. हॅलो.
हे का तिथं ड्रायव्हर मला बोलू
बघा ना, आवरा ना.
गेलं ते लोक ड्रायव्हर आहे.
त्यांचं जॅकेट
नाही नाही, तयार व्हा ना, चला आमच्या संग.
म्हणूनच लावलंय.
जाऊ दे.
मामा मामा तुझं कसं आहे?
गाड्या आहेत ना.
मामा इथे माझे.
मम्मीचा मामा, मम्मीचा मामा.
हा.
प्रांजलला लई टेन्शन असते.
हॅलो.
नाही, मग त्या गाड्या जरा ह्याने येणार ना, या बाया
हॅलो.
चल.
हा
दोन क्रुझर आहे.
हा ये.
घ्या ती.
आपण कुठं रोज घालतोय, अशी भारी वाटते. वहिनींसाठी आयराची साडी सिंपल मध्ये आणली, काठा पादराच्या भरपूर आहे त्यांच्याकडे.
<laughs>
आणि आता जय भीम.
जय भीम.
आणि मामाचे कपडे शिवाय टाकलेले.
हा,
तर दे तू. दे ना.
तू दे, तू दे.
ते. हे भाषेने आणलेलं आहे रे हे कपडे
हम्म हम्म.
मामा सुद्धा घ्या.
काय मला नको.
<laughs>
हा काय हे आमच्याला लय आवड आहे बाबा, लयच आवड आहे.
हे खास तुमच्यासाठी पोहोचण्यासाठी आम्ही इथंच घरातच तयारी केली आहे. लग्नात काय सुचायचं नाही. हे वहिनी आणि भाऊ एक माझे.
हा, मामा मामी.
हा मामा मामी.
<laughs>
हा
पोरगी काय सोडेना.
सोनी लई आयरन केले तुम्ही ताईला.
बस.
इथं साड्या घ्या सांगे कपडे.
मम्मा कायला चालू.
ते माणसं चार बसते फक्त.
ए ताई,
हा हा.
ताईची नवी चप्पल गेली बघ दुकानात.
इथून काय काय बाय मग शिल्लक राहील की नाही एखादी जुनी पण
हा ना, त्या बाह्याने नवीच होती, म्हणजे इकडे येताना मी मम्मीची घातली, आता ती घालन ती जुनी ती. हा मी
येते ना. हिची बॅग हिची बॅग टाकू द्या अगोदर.
हा तिथं बसून
एक मिनिट ठेव.
मम्मी ठेव बॅग.
चल आके
थांब देते.
तिथं गेलं ना काढून ठेवायचं, एका साईडला उभं राहायचं.
हम्म.
काय करू
ठेवते.
आणि ते फोटोग्राफर ते सगळं टाकलं का? चला करा बरं, चला.
तुम्हाला दोन दोन बॅगा घ्यायच्या आता नवरदेवाची ती.
रोहित स्टिकर कुठे? हे आमची बहिणीची पोरगी टिकटॉक स्टार आहे. हा, ते काय चालले व्हिडिओ.
<laughs>
काय नाव आहे त्याचं?
सासरची माणसं.
सासरचे माणसं युट्यूब दाबायचं.
<laughs> हा निशा, ती बॅग तू घे बाई.
डावीकडलं त्या साईडला असं लावू.
जाऊ का?
चला बरं बरं आज सकाळी नाही लावा ते डायरेक्ट.
या मामी तुम्ही मग माग पाठवून या.